शेतकऱ्यांना तुम्ही बियाणं खरेदी करताना जरा काळजी घ्या, कारण बजा-, बाजारात बोगस बियाणे विकणारी टोळी सक्रिय झाली आहे. यवतमाळ जिल्ह्यात खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक करण्यासाठी मोठ्या प्रमाणात बोगस बियाण्यांचा शिरकाव होऊ लागलाय. हवं ते बियाणे शेतकऱ्यांना मिळत नाहीये, तर दुसरीकडे महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेले कपाशीचं बियाणं तसंच उगवण क्षमता नसलेले बोगस बियाणे शेतकऱ्यांच्या माथी मारण्यासाठी गावागावात एजंट नेमले गेले. शेतकऱ्यांची लूट करण्यासाठी तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या राज्यातून तस्करांनी बोगस बियाणं यवतमाळमध्ये आणून विकली असल्याचा आरोप करण्यात आलाय. तर या प्रकरणी जिल्हा प्रशासन आणि कृषी विभागाच्या यंत्रणेनं सतर्क होऊन बोगस बियाणं आणणाऱ्या मुख्य तस्कराच्या मुसक्या आवळल्या आणि चांगल्या वाणाचे बियाणे उपलब्ध करून द्यावे अशी मागणी केली.
ज्या कृषी केंद्रामध्ये गेलं त्या कृषी केंद्रामध्ये त्याला तीन हजार, चार हजार, डबल, टिब्बल, चौपट असे रेट सांगितल्या जात आहे, ज्यामुळे या शेतकऱ्याचं जीवनमान, पहिलेच यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये जर अशी शेतकऱ्याची पिळवणूक होत असेल तर ही कदापि सहन केल्या जाणार नाही. म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही हे आठ दिवसात त्याचा बंदोबस्त करा, अन्यथा आम्हाला कृषी विभागाला याला घेराव घालावा लागेल.
जर कृषी केंद्र चालक शेतकऱ्यांना जास्त भावात जर विकत असेल तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ते जर त्या भावात विकू शकत नसेल तर ज्या सहकारी संस्था आहे, वसंत जिनिंग आहे, खरेदी विक्री आहे, फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, यांना माल विक्रीसाठी परवान परवानगी देण्यात यावी आणि शेतकऱ्यांना रास्त भावात बियाणे मिळवून देण्यात यावी अशी आम्ही शेतकरी म्हणून विनंती करतो.